यंदा गालजीबाग समुद्र किनाऱ्यावरून तीन हजार तीनशे ऐंशी कासवांची पिल्ले सुरक्षितरित्या समुद्रात सोडण्यात आली यावेळी लाईफ या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी वन्यजीव संरक्षणाची उपस्थितांना शपथ दिली मैं यहाँ भी वचन देता हूँ मैं यहाँ भी वचन देता हूँ अपने परिवार अपने परिवार मित्रों और अन्य लोगों को मित्रों और अन्य लोगों को पर्यावरण के अनुकूल पर्यावरण के अनुकूल आदतों और व्यवहारों के आदतों और व्यवहारों के महत्व के विषय में महत्व के विषय में सतत रूप में अत रूप में प्रयत्न करूँगा प्रयत्न करूँगा जय हिंद जय हिंदी टोटल एक सौ फोर ठाऊझंड सिक्स हंड्रेड सिस्टी नेतली आणि टोटल हॅचींग झाले तीन हजार एकशे अंशी आम्ही टुरिजमे प्रॉब्लम आता काय तसे कस प्रॉब्लेम आहे वेल्यानंतर हॅल्प करतात काणकोण तालुक्याच्या गाजीबाग समुद्री ने कासईन जवळ जवळ फोर ठाऊझंड फोर हंड्रेड सिक्टी घाल्ली आणि आयज दो अडेज वरांचे सुमार ट्वेंटी नाईन पिला जी आसात ती समुद्रांत सोडली गेली आणि टोटल ह्या सिजनाक जी कासवांची पिलां जी आशिती ती समुद्रात गाजेबागात सोडिली थ्री थावजंड थ्री हंड्रेड एटी सु आणि थोडी अंडी शिल्लक आसात पुण्यावर अजून त्यांची ती भुरगीं जॉची असतात आज काणकोणकारांनी समाधान व्यक्त केला कारण फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि फॉरेस्ट गार्ड जे असतात ते तांचे बरे काम करतात आणि ताणी जी कासेची अंडी आशिल्ली ती सुरक्षित सामान दोन ताणी जी पिला आशिल्ली ती सुरक्षित समुद्र किनाऱ्यात सोडल्याबद्दल लोकांनी समाधान व्यक्त केलं राजेंद्र केरकर यांनी धर्मे गावाला भेट देऊन मंदिरे व सर्व प्राचीन मूर्त्यांची पाहणी केली धर्मे गावाला अनोखा इतिहास लाभला असून या ठिकाणी असलेल्या मूर्त्या बाराव्या शतकातील असल्याचं त्यांनी सांगितलं या मूर्त्यांच्या संरक्षणासाठी शासनानं पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं सत्तरीतलं वागेरी दोंगराच्या पायथ्याकडे आशिल्लो झरमे गाव जो असा तो गोच्या सांस्कृतिक धार्मिक दायजान ग्रेस्त असा आणि ह्या गावां जवळजवळ हजार वर्षांचा इतिहास लाभिल् असा ही जी झरमेची नं असा ती वाघेरीच्यान सुरुवात जाता आणि तिच्या काठारचे असा हे सातेरी खेळचे मंदिर आम्हाला पोवक मेळा मंदिर पोवप मेळा चवाट पळवटा आणि गाव जो असा तो पुराय चोरांच्या उत्सवा खातीर गोयान नामनेक पावलेला असा आणि अशा ह्या आमकां आम्हाला पळवटा कदंब कालखंडातली विजयनगर कालखंडातली चित्रां आता जर तुम्ही तो पुरवताऱ्याचे देवूळ पळशात झाल्या पुरावताऱ्याच्या हातून एक स्तंभ असा फातर असा लोकांनी देवाच्या रूपान पुजलेला असा आणि त्याच देवळाच्या जी वेगवेगळी वे फातर वापरलेली असा त्याचे आमच्या गोयच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचे दर्शन घडोवपी कोरीव काम केलेले आसा तेथून आमकां पळोवपाक मेळटा व्याघ्र मारी आता हो व्याघ्र मारी गोहलदेव तृतीय कदंब राजा का आणि कोण हे निश्चित सांगपा खातीर आमच्याकडे पुरावे उपलब्ध अशें पण असे की तिचे जी चित्रां आसा ती आमकां कदंब कालांतल्या गोयच्या ग्रेस्त दायजाची आमकां संचीत दाखयता आणि हो जो सातेरीखेबळ असा त्या दवळच्या सकल आमक प्रदक्षिणापथान सात जो सा, त्यो मातृका म्हणजे सप्त मातृका म्हणटा सप्त मातृकाच्या पुजनाची परंपरा झरमेगावात आसलेली गोयात खूप कमी गांवांत ही मातृका पुजनाची परंपरा पळोवपाक मेळटा ब्राह्मणी वज्र वज्राणी वराही अशो माहेश्वरी अशो देवता असा सातूय देवता तर त्यांची वाहनं जी त्यांच्या सकट हांगासर दाखवलेले असा इतके सुंदर आणि ग्रेस्त दायज ह्या गावां लाभलेले असा की गोंय सरकारच्या पुरातत्व खात्यान जर हांगासर एक वस्तुसंग्रहालय उभे केले आणि वस्तुसंग्रहालयान ही जी हांगासर लाकूड काम जे असा गोंयान अशा प्रकारचे लाकूड काम खूप कमी गावांनी पळपकेले इतके सुंदर हांगासल्या चारी समाजान कोरीव काम केलेले आसा त्याचे दर्शन आमकां घडटा हातून धार्मिक चित्र आसा हातून सांस्कृतीक असा आणि सामाजीक जिवनाचो सा, आमकां संदर्भ दिवपी काय कोरीव काम हो पुराय वारसो जो असा तो आम्ही जर संरक्षित करून दवरलो हंगासरच जर वस्तू संग्रहालय गोय सरकारान उभारले जाल्यार ते एक गोंयच्या खातीर एक खजिना ठरतालो इतलो गजाली हांगासर आसा की हांगा ब्राह्मणी माय हांगा हांगा आसा हांगासर आमची महिषासूर मर्दिनी हांगासर गजलक्ष्मी गजलक्ष्मीचें जें जे पाषाण असा ते जवळ बाराव्या शतकातले आसा कदंब काळखंडाचा इतिहास आमकां तेचे वयल्यान कळटा हे सगळे दायज जे आसा ह्या दायजाचें राखण इतको सोबीत सुंदर गाव जो आसा ह्या गांवाचे हे दायज आयज असे विखुरलेले असा ते पळून मन खूप विदीर्ण जाता पण त्याचे संवर्धन आणि संरक्षण करपा खातीर हंगातल थळाव्यो ज्यो आमदार असा डॉक्टर देव्या राणे यांच्यानी जर निश्चितपणान जर पावला मारीत जे पंचग्रामच्या एकंदर दायजा खातीर एक वडले ट्युरिजम सर्कूट डेव्हलप करून ह्या पुराय वाठाराक का, पर्यटकांच्या दृष्टीन आम्ही विकसित शकता सरकारान त्या नदरेच्यान प्रयत्न केले जाल्यार म्हाका दिसता की आमचो हो संस्कृतीचो वारसो जो आसा हो नव्या पिळगेक कळटालो आणि तेतुतल्यान गोयच्या उत्थानाचो मार्ग जो आसा हो प्रशस्त जातो